नमस्कार, vaishu youtube चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. आता नवीन ब्लॉग घेऊन येत आहे, कारण पुण्याहून shopping केली होती, त्याचा ब्लॉग म्हणलं घेऊन यावा. ही साडी आहे छान, खूप सुंदर, आता ट्रेंडिंगवाली आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. ही साडी घेतली होती मी मुलचंदमधून, पुण्यामध्ये घेतली होती. माझ्या मावशीने घेतली आहे दिवाळीला मला. छान आहे, खूप सुंदर. Thank you so much माऊ. त्यानंतर मग इथं म्हटलं चला आता एक एक तुम्हाला दाखवून ठेवून देवा. मग इथे शिवला अशी चोळीची फ्रॉक घेतली होती, खूप छान होती ती सुद्धा. बघा तुम्हाला आवडते का नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर म्हटलं आता चला दुसरे कोणी कोणी काय काय घेतलं. हे घेतली ती मोठ्या मामांनी साडी. मला तर सगळं एक एक काढून दाखवायला टाईम नाही. मग खूप छान होती ही सुद्धा साडी. मग हा शिवला टी शर्ट आणि छोटीशी जीन्स घेतली होती, छान होती, खूप छान. तिला घातलंसुद्धा होतं, तुम्ही बघितलंच असताना. त्यानंतर मग म्हटलं ही बारक्या मामांनी घेतलेली आहे साडी, खूप छान आहे. Thank you so much मामा. त्यानंतर हा शिवला ड्रेस घेतला होता, छान होतात. मग त्यानंतर मग सगळं एक एक व्यवस्थित ठेवून देत होते तुम्हाला दाखवून. आणि शिव माझी काही खेळतच होती. मग त्यानंतर ही साडी माझ्या मम्मीने घेतलेली आहे मला आत्ता येताना. नेटची आहे, खूप छान आहे, वेगळ्या पॅटर्नमधली आहे. आणि इथं शिव मध्ये मध्येच येत होती, मग तिला बाजूला सरून घेत होते. आणि ही शिवला जीन्स घेतली आहे तिच्या आजीनी, आणि त्याच्यावर हा टॉप आहे, खूप छान आहे. तिला खूप व्यवस्थित आला. आम्ही गेलो सुद्धा नव्हतं, तिची आजीच घेऊन आली होती, पण परफेक्ट असा बसला. Thank you so much आजी. त्यानंतर मग इथे हा माझ्या मामांनी घेतलेला आहे ड्रेस, शिवसाठी घेतलेला आहे, खूप छान आहे. जीनच्या पॅटर्नमधला आहे बघा, खूप छान दिसतो. तिला हा सुद्धा घातला आहे, तुम्ही नक्की बघितला असेल तर खूप छान आहे. तिच्या बाबांनी घेतलेला आहे हा ड्रेस. त्यानंतर तुम्हाला आता चला shopping काय केली तुळशीबागेतून हे तुम्हाला दाखवते. एकाच ब्लॉगमधले म्हणलं सगळं दाखव, नाही तर तुम्ही बोर होता. मग इथे ही बॅगसुद्धा घेतली होती मी तुळशीबागेतून, खूप छान होती. तीनशे रुपयाला बसले. काही गोष्टी पुण्यामध्ये स्वस्त आहेत खूप, काय काय महाग आहेत. मग छान होती. मग बॅग नव्हती मला अशी छोटी मोठी आहे, त्यामुळे म्हटलं चला छोटी बॅग घेऊन घ्या. मग त्यानंतर इथं चप्पल घेतल्या होत्या, अडीचशे रुपयाच्या दोन होत्या. मग ही एक घेतली होती आत्यांसाठी आणि माझ्यासाठी एक घेतली होती. ही चप्पल तुम्हाला माहीत असं खूप दिवस टिकते, त्यामुळं घेतली होती. ही चप्पल मी काय वापरली नाही, पण दीदी बोलली घे, मग त्यामुळं घेतली होती. खूप छान आहे, लय दिवस टिकते, मग घेतली. म्हणलं चला यूज करून बघावा कशी आहे. मग या दोन पायपुसण्यासुद्धा घेतल्या होत्या, शंभरच्या दोन होत्या. काय काय गोष्टी स्वस्त आहेत हो. तुम्ही जर shopping करायची असेल तर तुम्ही नक्की जा तुळशीबागेमध्ये. त्यानंतर इथं शिव बसली होती, शिवचं उचकायचं काम चालूच होतं. त्यानंतर ह्या दोन टोप्या शिवला घेतल्या होत्या, कारण गारव्यामध्ये आता लागत्या, त्यामुळे शंभर शंभर रुपयाच्या होत्या. आणि कानटोपीसुद्धा घेतली, खूप छान व्यवस्थित बसते. त्यानंतर हे सॉक्स जोड घेतले होते, हे शंभरचे चार होते.
त्यानंतर हे दोन टी शर्टसुद्धा घेतले होते, शंभरला एक होते. खूप छान होते व कापडसुद्धा भारी होतं आणि व्यवस्थित असे शिवला ब बसते. म्हटलं चला गारव्याचे घ्यावा. टी शर्ट आहेत पण घेतले, हौस असते. एक शंभरला एक होतं आणि दोनशेचे दोन घेतले होते. त्यानंतर मग इथे नाईट ड्रेससुद्धा घेतला होता. इथे शिवला तर बसाय बसन, पण एक आईची हौस असते, कारण आपल्या बाळाला हे घालावं ते घालावं. मग घेतलं होतं पहिल्याच टाईम. दोन घेतले होते, एक शंभरला दोन होते वाटते, एवढं लक्षात नाही आता माझ्या, पण शंभरला दोन घेतले होते. दोन कलरमध्ये घेतले होते. म्हणलं चला घालावा, जेव्हा गरमी होईल तेव्हा. थोडेसे मोठेच होते. मग इथं मला दोन टॉपसुद्धा घेतले होते मी. हे टॉप अडीचशेचे दोन, नाही तीनशेचे दोन आहेत टॉप. तीनशे का अडीचशेचे दोन आहेत. छान आहेत, वेगवेगळे कलर घेतले, ए एकाच पॅटर्नचे आहेत. तिथं शिवमध्ये मध्येच येत होती, कारण तिथे मी कॅमेरा ठेवला होता, तिला वाटायचं काय आहे काय नाही. अशी छान अशी shopping केली होती. त्यानंतर मग इथे एक पार्सल ऑर्डर केलं होतं इथं कपडे ठेवण्यासाठी, कारण शिवचे कपडे खूप झालेत आता. मग इथे असं दोनशे अडीचशे रुपयाला होते, सहा पॅकेट होते चैनीचे असे कप्पे. छान होते, मला तर खूप आवडले. तुम्हाला जर कपडे ठेवण्यासाठी तुमच्या बाळाला लागत असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. मग छान होते असे चेन पूर्ण खोलून व्यवस्थित असे कपडे त्यामध्ये आपण खूप कपडे बसतात. मी ठेवले सुद्धा त्यामध्ये कपडे. मग सगळं व्यवस्थित जिथले तिथं ठेवून दिलं. खूप छान आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, shopping कशी वाटली आणि गिफ्ट कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.